पायात काटा रुतल्याचं निमित्त झालं आणि 50 वर्षाच्या धोंडीबा झोरे यांची प्रकृती ढासळत गेली. सुरुवातीला गडहिंग्लज आणि त्यानंतर cpr रुग्णालयात उपचार सुरू असतानाच धोंडीबा झोरे यांचा आज पहाटे मृत्यू झाला. त्यानंतर संतप्त नातेवाईकांनी cpr प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळेच झोरे यांचा मृत्यू झाल्याचा आरोप केलाय. पोलिसांनी कारवाई केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी नातेवाईकांनी भूमिका घेतली. अखेर पोलिसांनी त्यांची समजूत काढल्यानंतर आज दुपारी नातेवाईकांनी मृतदेह स्वीकारला. आजरा तालुक्यातील हरपवडे धनगरवाडा इथले धोंडीबा झोरे हे मोलमजुरी करून पत्नी दोन मुलांसमवेत राहत होते. जंगलात काम करताना 2 दिवसांपूर्वी त्यांच्या पायात काटा रुतला. पाय सुजल्यानंतर त्यांनी वैद्यकीय उपचार घेतले. त्यानंतर प्रकृती सुधारली होती, पण मंगळवारपासून त्यांना अशक्तपणा जाणवू लागला. प्रकृती खालावल्यानं नातेवाईकांनी धोंडीबा झोरे यांना गडहिंग्लजमधील रुग्णालयात दाखल केलं, पण तिथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी धोंडीबा झोरे यांना CPRमध्ये दाखल करण्यास सांगितलं. नातेवाईकांनी खासगी वाहनातून मंगळवारी सायंकाळी 5:30 वाजता त्यांना CPRमध्ये आणलं. झोरे यांना अपघात विभागात दाखल करून घेतलं, पण त्यांच्याकडं कोणीच लक्ष दिलं नसल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय.
पण त्यांच्याकडे काय लक्ष दिलं नाही पेशंटकडं. ते पेशंटचे नातेवाईक त्यांना सांगत होते की त्यांना विनंती करत होते की त्यांच्याकडे लक्ष द्या जरासं, त्यांना अस्वस्थ वाटतंय वगैरे, तरी लक्ष दिलं नाही. मग ते 4 ते 5 तास त्याने अजिबात त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, त्यामुळे तो पेशंट मयत झाला. आज हे एवढ्या मोठ्या गडहिंग्लज तालुक्यामधलं दऱ्याखोऱ्यातलं 7 किलोमीटर त्यांना झोळीतून आणलं आणि तिथून आणलं त्याचा जीव वाचवण्यासाठी. आणि आज त्या गडहिंग्लजच्या हॉस्पिटलमध्ये तिथं सांगितलं की CPRमध्ये न्या, तिथं उपचार वगैरे मोठ्या प्रमाणात होतील म्हणून. आज इथं कुठल्याही प्रकारचे उपचार झाले नाहीत.
दरम्यान नातेवाईकांनी जाब विचारल्यानंतर धोंडीबा झोरे यांच्यावर CPRमधील अपघात विभागात उपचार सुरू झाले. 10 वाजेपर्यंत त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवलं होतं. त्यानंतर झोरे यांची प्रकृती खालावल्यानं त्यांना अतिदक्षता विभागात दाखल केलं, पण अवघ्या काही मिनिटातच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर CPRमधील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळेच धोंडीबा झोरे यांचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केलाय. पोलिसांनी कारवाई केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. अखेर लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि CPRचे वैद्यकीय अधिष्ठाता यांनी नातेवाईकांची समजूत काढली. त्यानंतर दुपारी नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. या सर्व प्रकारामुळे आज CPRमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.